एल डी सी एम या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. आता एल डी सी एमसाठी आपण कोणती संख्या चिन्ह वापरलेली आहेत रोमन, ते आपण बघूया. एलसाठी पन्नास, सीसाठी शंभर, डीसाठी पाचशे आणि एमसाठी एक हजार. आता या ठिकाणी उतरता क्रम सांगितलेला आहे. उतरत्या क्रमात मोठ्यात मोठी संख्या प्रथम लिहितात. मग याच्यातली मोठ्यात मोठी संख्या कोणत्या आहे? एम, एम, नंतर त्याच्या खालोखाल डी पाचशे, नंतर सी शंभर आणि नंतर L. M D C L उतरता क्रम आला. पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर. या रोमन संख्या चढत्या क्रमाने लिहा. त्या रोमन संख्या चिन्ह मी या ठिकाणी लिहिलेली आहेत. आता प्रत्येक रोमन संख्या चिन्हांना कोणती संख्या आंतरराष्ट्रीय संख्या दिलेली आहे ती पाहूया. या रोमन संख्या चिन्हासाठी ही संख्या दिलेली आहे पाच. या रोमन संख्या चिन्हासाठी ही संख्या चिन्ह दिलेलं आहे पन्नास. या रोमन संख्या चिन्हासाठी ही संख्या दिलेली आहे दहा आणि या रोमन संख्या चिन्हासाठी ही संख्या दिलेली आहे शंभर. आता या ठिकाणी काय सांगितलं, चढत्या क्रमाने लिहा. मग चढत्या क्रमात लहानात लहान संख्या चिन्ह प्रथम लिहितात. मग याच्यात लहानात लहान संख्या चिन्ह असलेलं रोमन संख्या चिन्ह कोणतं आहे? हे आहे. नंतर त्याच्या खालोखाल त्याच्यापेक्षा जरा मोठं हे आहे संख्याचिन्ह, नंतर संख्याचिन्ह हे आहे, नंतर संख्याचिन्ह हे आहे. म्हणजे रोमन संख्याचिन्ह याप्रमाणे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. घड्याळात बारा वाजले रोमन संख्यात कसे लिहा? आता बारा वाजलेले आहेत, बारा म्हणजे दहा आणि दोन बारा. मग या ठिकाणी रोमन संख्या चिन्ह बघूया. दहाला कोणतं दिलेलं आहे? हे दिलेलं आहे आणि दोनला कोणतं दिलेलं आहे? हे दिलेलं आहे. म्हणजे हे आणि हे एकत्र लिहायचं, दहा आणि दोन बारा. मग पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर. पाच अंकी सर्वात मोठी संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशा प्रकारे लिहा? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणजे इंग्रजीमध्ये. आता तुम्हाला माहीत आहे एक अंकी लहानात लहान संख्या एक, एक अंकी ला मोठ्यात मोठी संख्या नऊ, एक अंकी दोन अंकी लहानात लहान संख्या दहा, दोन अंकी नव्याण्णव, दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या नव्याण्णव, तीन अंकी लहानात लहान संख्या शंभर, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊशे नव्याण्णव. तशी पाच अंकी सर्वात मोठ्यात मोठी संख्या नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे एकूण किती आहेत? आता आंतरराष्ट्रीय चिन्ह इथे दिलेले आहेत शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. दहा धरायचं नाही, कारण एक आणि शून्य दहा होऊ शकतो, म्हणजे एकूण दहा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आहेत. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर. जागतिक स्तरावर टिंबटिंब संख्या चिन्हे वापरणे सर्वांच्या सोयीचे असते. या ठिकाणी जागतिक स्तर म्हणजे संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिली जातात, म्हणजे इंग्रजीमध्ये लिहिली जातात. पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर.
सदुसष्ट हजार आठशे चौऱ्याण्णव या संख्येत आठ हा अंक शतकस्थानी आहे. आठ हा अंक आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात कसा लिहितात? आता या ठिकाणी ही संख्या दिलेली आहे सदुसष्ट हजार आठशे चौऱ्याण्णव, ही देवनागरी लिपीत दिलेली आहे. मग आठ ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये लिहायचं आहे. मग आठ हा अंक असा लिहितात. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर. साडेचारशे ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात टिंबटिंब अशी लिहितात. आता पर्याय चार दिलेले आहेत, ते आहे ते आंतरराष्ट्रीय चारशे पन्नास, इथे दिलेले आहे ते देवनागरीमध्ये चारशे पन्नास, इथे चारशे पाच आहेत आणि इथे चारशे पाच आहेत, पण हे आहे देवनागरीत आणि ही आहे आंतरराष्ट्रीयमध्ये. पण चारशे पन्नास ह्या दोघांमध्येच आपल्याला बघायचं आहे. मग आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर. पाच हजार दोनशे बत्तीस ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात टिंबटिंब अशी लिहितात. आता या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. इथे आहे पाच हजार तीनशे बावीस, म्हणजे ही यादी येणार नाहीत, पाच हजार दोनशे बत्तीस अशी लिहायची आहे. या ठिकाणी पाच हजार दोनशे बत्तीस दिले, पण ही आहे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये, म्हणजे हे येणार नाही. पाच हजार दोनशे बत्तीस ही मात्र देवनागरी लिपीमध्ये आहे आणि या ठिकाणी पण पाच हजार दोनशे बत्तीस आहे, पण याच्यात दोनशे बत्तीस हे आंतरराष्ट्रीय आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. सत्तावीस हजार नऊशे त्र्याऐंशी या संख्येतील हजार स्थानच्या अंकाला आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात टिंबटिंब असे लिहितात. आता या ठिकाणी एकक, दशक, शतक आणि हजार सात हजार स्थानी सात हा अंक आहे. मग आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये म्हणजे इंग्रजीमध्ये सात असे लिहितात. पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर. पाच हजार चारशे एकोणचाळीस या संख्येतील शतकस्थानचा अंक देवनागरी लिपीत लिहा. आता देवनागरी लिपी म्हणजे आपण जे मराठीत एक ते शंभर संख्या लिहितो तर त्या, मग एक, एक शतकस्थानी एकक, दशक, शतक, शतकस्थानी चार आहे, मग देवनागरी लिपीत चार असा ही संख्या अशी लिहितात. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर.